दरोड्याच्या तयारीत असलेले गुन्हेगार पंचवटी पोलीस स्टेशनने घेतले ताब्यात. नाशिक. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक यांनी सण उत्सव, आगामी मनपा निवडणूक अनुषंगाने गुन्हेगारांवर अंकुश ठेवण्याच्या दृष्टीने पोलीस स्टेशन हद्दीत सतर्क पोलीस गस्त करणे, टवाळखोर कारवाई, गुन्हे प्रतिबंध कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध अधिकारी व अंमलदार हे पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत गस्त करत असताना माहिती मिळाली की NIT कॉलेजसमोर रोडवर वज्रेश्वरी पाटालगत पंचवटी नाशिक येथे 4 ते 5 इसम अंधारामध्ये संशयित हालचाली करत असून त्यांच्याकडे हत्यारे आहे. सदर ठिकाणी तात्काळ गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार पोहोचून त्यांनी खात्री केली असता नमूद ठिकाणी 4 ते 5 इसम अंधारात संशयास्पद हालचाली करताना दिसले. तेव्हा पथकाने सापळा रचून कारवाईकरिता सदर इसमांच्या जवळ गेले असता पोलीस आल्याची चाहूल लागल्याने ते इसम सैरावैरा पळू लागले. त्यांचा पोलीस पथकाने पाठलाग करून थोड्या अंतरावर NIT कॉलेजसमोर रोडवर 4 इसमांना ताब्यात घेतले. त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव अजय चंदर कुदे, जितेश उर्फ गुड्डू चिंतामण फसाळे, कुणाल सुनील चौरे, रोशन मधुकर गायकवाड, टिल्लू अण्णा पवार असे सांगून ते रस्त्याने ये जा करणाऱ्यांना अडवून त्यांच्याकडून रोख पैसे, दागिने, मोबाईल फोन इत्यादी धाक दाखवून चोरी करण्याच्या इराद्याने येथे थांबले असल्याचे सांगितले. सदर इसमांना लागलीच ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध पंचवटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील ताब्यात घेण्यात आलेले आरोपी अजय चंदर कुंदे, गणेशवाडी, पंचवटी नाशिक, जितेश उर्फ गुड्डू चिंतामण फसाळे, पंचवटी नाशिक, टिल्लू अण्णा पवार, राहणार शनी मंदिरजवळ, पंचवटी नाशिक हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून टिल्लू पवार तडीपार करण्यात आलेला होता. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या आदेशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पंचवटी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाणे गुन्हे शाखेचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट व शिंदे, महेश नांदुर्टीकर, काळे, लोणारे, गायकवाड, अंकुश काळे, परदेशी, बाहीकर, वायकंडे, चितळकर, पवार, देशमुख, शिंदे अशांनी केली. या गुन्ह्याचा पुढील तपास सचिन चव्हाण हे करीत आहेत. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.